हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? झालं का तुमचं जेवण भाऊ बहिणींना? आमचं तर काय नाही जेवण झालं, करायचंय जेवण. पण जे माझा पाय दुखतोय नाही पाय आता दवाखाना करून तर दमली मी, दवाखान्यानं काय पाय राहिना झालाय माझा. त्यामुळे इथं आमची तर वयस्कर आजोबा आहेत, म्हणजे असं पहिले जुनी पूर्वीची माणसं बघा अशी पाय चोळायची, म्हणजे शिर जर कुठं गाठाळलेली असेल तर ती शिर धरून बरोबर चोळायची. त्यानंतर मग ती शिर जी गाठाळलेली असते ना ती निघती. त्यानंतर मग तुम्हाला सांगते व्यवस्थित होतं सगळं. पण नव्हतं ते आजोबा घरी आपण गेलो तर तुमचं दाजन मी गेलो होतो, तसं तर दवाखान्यातच जायचं होतं बरं का, दवाखान्यातच जाणार होते. पण म्हणलं की दवाखान्याला तर काय पाय राहिना झालाय, तर दवाखान्यात नको जायला म्हणलं. तर त्याला एकदा पाय चोळून घेऊ, कारण की ही जी पायाची शिरा आहेत ना, ही पायाची शिरा चोळून म्हणजे आपला पायाचा पंजा आहे ना, ही पाय धरून असं वडत्यात आणि पायाची बोटं वडल्यानंतर पाय असा हलका होतो. तसं काल राजूनं तुम्हाला सांगते सकाळ सकाळच माझ्या पायाच्या पंजावरती त्याचा पाय ठेवून असा पाय माझा वडला होता, तर खडे दिसणं पाय वाजला माझा. आणि त्याची तुम्हाला सांगते बोट पण माझ्या पायाची मोडली, कडकडाच बोट वाजली. पण असं त्याच्याला आता काय ते म्हणतात काय दुखणं अचानकच येतं, बरोबर आहे का? अचानक येतं मग अचानक जातं. आता काय भावा बहिणीचं तर म्हणणं आहे की सतत आजारी असते. आता शरीर आहे, शरीर तर आजारी पडणार. आता कसं आहे, असं नाही मला बोलणारे सुद्धा का आजारी पडत असतील नाही असं नाही बरं का, बोलणारे सुद्धा का आजारी पडतात. पण विषय असा आहे की आपण सोशल मीडियावरती असल्यामुळं जे आपल्या लाईफमध्ये जे काय घडतंय, जे आपलं लाईफमध्ये होतंय, ही व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला माहिती पडतं, बरोबर आहे का नाही? त्यानंतर जे बोलणाराचे तोंड आहे ते हे आपण धरता येणारच नाही, कधीच येणार नाही. ते म्हणतात ना मारणाराचा हात धरता येतो पण बोलणाराचं तोंड आपल्याला धरता येत नाही. देवाने फुकट दिलेलं आहे तोंड. आता आपल्या ह्या धर्तीवरती जर काय घ्यायचं म्हणलं तर कुठलीच गोष्ट फुकट नाही, त्याला पैसा मोजावा लागतोय, त्यावेळेस आपण कुठली पण वस्तू घेऊ शकतो, बरोबर आहे का नाही? तसं देवाने आपल्याला जन्म दिलेला आहे, देवाने आपल्याला घडवलेलं आहे. मग देवाने आपल्याकडून काय पैसे पाणी घेतलेलं नाही, तर ते आपल्याला फुकट आपलं शरीर दिलेलं आहे. मग ते कसं जपायचं, कसं जतायचं आणि कसं बोलायचं हे आपापल्या हातात आहे, बरोबर आहे का नाही? मग ते फुकटचं तोंड दिलेलं आहे. मग फुकटच्या तोंडाने काय जीभ उचलायची, लावायची, टाळाला घ्यायचा हात, टाकायचे भले दाटगी मोठी कमेंट, खरं आहे का नाही भाऊ बहिणीनं? ज्याच्या तोंडाला येते ती बोलतंय. आणि विशेषतः म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला, बरोबर, आता तुम्हाला कमेंट बघितल्यानंतर ना कळतच असेल, त्यामुळे मला काही जास्त सांगायचं गरज नाही पडत बरं का भाऊ बहिणीनं. असा विचार नाही की आता ह्याच्या अगोदर तुम्हाला सांगते, ज्यावेळेस आपण नवीन सोशल मीडियावरती आलो, नवीन सोशल मीडियावरती आल्यानंतर पण असंच आपल्याला काही लोकांनी त्रास दिला बरं का. त्यानंतर ना आपण त्रास पण करून घेतला, जीवाला भरपूर त्रास करून घेतला, मानसिक त्रास म्हणजे असं भरपूर असं टेन्शन यायचं डोक्याला. असं वाटायचं की बा आपण एवढं चांगले व्हिडिओ बनवतोय, एवढं चांगलं आपण सगळ्यांना बोलतोय, आपण कधीच कुणाला वाईट बोलत नाही, तरी पण आपल्याला असं वाईट वाईट का बोलतात, ह्या गोष्टीचं भरपूर असा त्रास व्हायचा बरं का डोक्याला. पण पुढं जाऊन बऱ्याच अशा गोष्टी समजून घेतल्या भाऊ बहिणीनं. इथं कसं आहे माहिती आहे, ह्या समाजामध्ये चांगल्यालाही चांगलं म्हणत नाही आणि वाईटालाही चांगलं म्हणत नाही. चांगल्याला पण चांगलं म्हणत नाही ती आणि वाईटाला पण चांगलं म्हणत नाही. हा समाज आपल्याला कसाही जगू देत नाही. त्यामुळे समाजाचा विचार केला आणि जर लोकांचा विचार केला तर जगणं मुश्किल होईल. बरोबर आहे ना? हो, तुमचं दाजाला तिकडून आम्ही पाय चोळायला गेलो होतो, पण ते आजोबा घरी नसल्यामुळं आलो आम्ही घरी. बघू आता परत. तर तुम्हाला सांगते, जे माझ्या या इकडं माझ्या जी काही बहिणींचा जी मला सल्ला आहे, या की बस, मला माझ्या जी काही बहिणींचा सल्ला आहे की मला असा माझ्या बहिणींचा सल्ला आहे की योगिता तू म्हणजे एका ताईचं असं म्हणणं आहे की मी शक्यतो तुमचं व्हिडिओ बघत नाही किंवा तुम्हाला कमेंट करत नाही. जर मला तुमचं व्हिडिओ आवडलं तर बघती, नाही आवडलं तर सोडून देते. किंवा जर माझं मला मत मांडायचं असेल, जर तुम्हाला दोन शब्द चांगलं सांगायचं असेल तर मी माझ्या पद्धतीने व्यवस्थितपणे तुम्हाला कमेंट करून सांगते. ऐकायचं का नाही ऐकायचं ही तुमच्यावरती अवलंबून आहे. तर त्या ताईंचं मला असं म्हणणं आहे की जर तुमचं व्हिडिओ मला आवडलं तर मी बघते, नाही आवडलं तर बघत नाही. पण मी कमेंट पण आवडली तर करते किंवा आवडलं तर करत नाही. लोक तुला किती बोलतात, तू कमेंट बॉक्स बंद करून टाक, असं मला त्या ताईंचं म्हणणं आहे. मला बऱ्याच अशा 2-3 ताईंचं म्हणणं आहे की म्हणजे आपले बरेच असे भाऊ बहीण आहेत, त्यांचं मला काय म्हणणं आहे की योगिता कशाला लोकांचं ऐकून घेते, तू स्वतः म्हणजे घरचं खाती आणि कमेंट करणाऱ्यांचं ऐकून घेते आणि तू रिप्लायही कोणाला देऊ नको, असं माझ्या काही बहिणींचं म्हणणं आहे. तर ज्या मला चांगलं सांगतात, जे मला चांगलं बोलतात ना, त्यांच्यासाठी मी दोन शब्द बोलते भाऊ बहिणींना. कसं आहे माहिती आहे का, मी जर कमेंट बॉक्स बंद केलं तर मला काय म्हणणार माहिती आहे का, भिवून हिनं कमेंट बॉक्स बंद केलं.
बंद केली हो अशी म्हणणार ना.
काय म्हणणार माहिती आहे का, भिवून हिनं कमेंट बॉक्स बंद केलं आणि ह्याच्यात खरं ऐकायची सहनशक्ती नाही, असं म्हणणार बरं का मला.
भिवून कमेंट बंद केली. हा असे म्हणणार आहे.
बरं ते बी जाऊ द्या. जी माझी काय चांगली भाऊ बहीण आहे ती जी मला कमेंट करणार आहे, मी म्हणती 10 जणांनी जरी मला वाईट बोललं, 10 जणांनी जरी मला वाईट बोललं, त्या 10 जणात किंवा 11व्या जणात तरी मला एक तरी चांगलं बोलणार आहे.
मग मी त्या 10 जणांसाठी मी एका माणसाला दुःख नाही देऊ शकत ना. बोलू दे ना, त्यांना वाईट बोलायचं ना, तिथं त्यांना वाईट बोलायचं, जर त्यांना वाईट मला वाईट बोलून जर त्यांना आनंद भेटत असेल तर ते आनंद घेऊ द्या.
हा हो का, त्यांना बोलते जरा.
आता बरंच मला माझ्या मुलांवरती बोललं जातंय मला. परत तुम्हाला सांगते, मी स्वामींची, मी कधी म्हणले की तुम्हाला मी लय स्वामींची मोठी भक्त आहे म्हणून? अजिबात नाही. मी म्हणलेलंच नाही मी स्वामींची लय मोठी भक्त आहे म्हणून. माझ्यापेक्षा किती कितीतरी मोठे मोठे भक्त आहेत स्वामींचे.
हो, लय मोठे मोठे आहेत.
मी माझी भोळी बाबडी भक्ती आहे स्वामींवरती. मी मला जमताच नामस्मरण करते, मला जमल असं मी माझं दिवाबत्ती करत असते. जसं मला जमतंय ना अशी मी देवाची सेवा करते. आणि ती देवाची सेवा मी दाखवण्यासाठी नाही करत. मी कुठेतरी देवाची सेवा करते, कुठेतरी माझ्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी घडत आल्यात, घडतात, त्यासाठी देवावरती माझी श्रद्धा आहे, विश्वास आहे मला स्वामींवरती. तिथं मला म्हणलं जातं की मी खोटी भक्त आहे, नुसती स्वामी स्वामी करते, ही झालं ते झालं. अरे खोटी का होईना पण भक्ती तर करते ना मी. दिखावा का होईना पण स्वामींचं नाव तर घेते ना मी. ते तर स्वामींना माहिती मी खरी भक्ती करते का खोटी भक्ती करते. आता काय यांचं म्हणणं आहे की कर्माची फळं, तर कर्माची फळं ही तर सगळ्यालाच भोगावी लागतात ती. आता मी भोगते, जे मला बोलणार आहे ते नंतर भोगतील, ज्यावेळेस त्यांच्या कर्माची फळं भोगायची वेळ येईल त्यावेळेस. एकदम खालच्या पातळीला जाऊन सुद्धा घाण बोलण्यात येते, पण असू द्या, मी त्यांना काहीच वाईट बोलणार नाही आणि मला वाईट बोलायचं पण नाही.
हा,
पहिली गोष्ट तर मी वाईट बोलणारच नाही. तुम्ही मला वाईट बोलताय, तुम्हाला मला वाईट बोलावं वाटते म्हणून तुम्ही मला वाईट बोलताय. तुम्हाला वाईट बोलायचं का चांगलं बोलायचं हा माझा प्रश्न झाला, ही माझं एक वैयक्तिक मत झालं. मग तुम्ही मला वाईट बोलता ही तुमचं वैयक्तिक मत झालं. जसं तुम्हाला वाईट बोलायचं तुम्ही मला बोलू शकता, माझं काहीही म्हणणं नाही.
काहीच म्हणणं नाही.
जरी तुम्ही मला वाईट बोला तरी माझा तुम्हाला चांगलाच रिप्लाय येणार, मी चांगलाच रिप्लाय देणार. मी असं म्हणत नाही की हां ह्याच्या अगोदर जी ज्यावेळेस नवीन मी ID open केली ना, तुम्हाला सांगते भाऊ बहिणी, ज्यावेळेस मी नवीन ID open केली होती, जी काय लोक जास्त त्रास देणारी होती, वाईट वाईट बोलणारी होती, त्यावेळेस मी म्हणत नाही की मी काय कुणाला रिप्लाय असं घाण पद्धतीत दिलेला नसेल किंवा त्यांच्या भाषेत नसेल दिलेला. मी इथून पाठीमागं दिलं असेल त्यांच्या भाषेमध्ये उत्तर, जसं मला समोरची व्यक्ती बोललेली आहेत ना तसं मी उत्तर दिलं असेल त्यांना.
हा.
एक साधारणपणे मी ज्यावेळेस स्वामींची सेवा नव्हती करत किंवा स्वामींचं मी ज्यावेळेस करत नव्हती, जसं मला स्वामी माझ्या लाईफमध्ये आलं तसं म्हणजे मी सगळं असं स्वामींवरती सोडून दिलेलं आहे. वाईट बोलणारे असावी ती, चांगली बोलणारे असावी ती. आणि ती तुम्हाला सांगते, स्वामींना सांगितलं आहे जवळ सहन होतंय तवर सहन करायचं.
जवळ सहन होत आहे ना तवर सहन करायचं. ज्या टायमाला तुमची सहन करण्याची ताकद संपते ना, आपण काहीच नाही बोलायचं, पण ती वरचा परमेश्वर बघून घेतो. त्यामुळे मी कुणाला एकही शब्द बोलणार नाही. जे कोणाला काय घाणघाण बोलायचं तुम्ही बोलू शकता.
बोलू शकता.
हे तुमचं वैयक्तिक मत झालं, मला काय बोलायचं काय नाही बोलायचं हे कमेंट करणार का. सोशल मीडियावरती मी व्हिडिओ टाकते, कशासाठी टाकते? मी माझ्या जगायसाठी टाकते. मला काय करोडाची प्रॉपर्टी नाही कमवून ठेवायची किंवा मी नाही करोडाची प्रॉपर्टी. यूट्यूबच्या माध्यमामधून जेवढं मला चार पैसे आहेत ते मला खाण्यासाठीच लागतात. माझा दवाखानाही चालू असतो, ही पण तुम्हाला माहिती आहे. जरी मी कुठं मोठी खरेदी केलेली असेल तर यूट्यूबवर दाखवल्याशिवाय तर काय मी खरेदी करणार नाही.
हा, दुसरं काय, तेवढं भाऊ आहे, दुसरं काय.
मी कुठं जरी खरेदी केली कशाची तर मी यूट्यूबवर दाखवल्याशिवाय राहणार, कारण की माझं यूट्यूबचं चॅनल आहे म्हणल्यानंतर ना माझं व्हिडिओ येतच राहते तुम्हाला. आता तुम्हाला जर वाटत असेल ना आम्ही त्रास देऊन जर मी व्हिडिओ काढणं बंद करेल तर ही भाऊ बहिणी तुमची जे मला त्रास देत नाही, तुमची खरंच गलतफहमी आहे.
लय प्रेम आहे.
कारण की मी जर व्हिडिओ बंद केलं, यूट्यूबचं जर व्हिडिओ बंद केलं तर माझं जगणं मुश्किल होईल. आणि देवाने एकदा जीवन दिलेलं आहे, हसून खेळून जगू द्या. तुम्हीही जगा, मलाही जगू द्या. आणि जर हे तुम्हाला वाईट बोलायचं असेल, आता काय यांचं म्हणणं आहे की खोटं बोलून यूट्यूबवरती पैसे कमावते. अरे असे कितीतरी यूट्यूबचे चॅनल आहेत, तिथं कोण खरं बोलतं? मी खरं बोलते का खोटं बोलते?
कोणच नाही.
जे बघणारे व्हिडिओ आहेत, जे माझे बघणारे भाऊ बहीण आहेत ना, ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून बघतच असतात की हे बाबा कितपर्यंत खोटा व्हिडिओ आहे, हा कितपर्यंत खरा व्हिडिओ आहे. जे ते बघून जे त्याचं मत मांडत असतं भाऊ बहिणींनो. आता तुमचा जर मला वाईट बोलण्याचा दृष्टिकोन असेल, मी खोटं बोलून पैसे कमवतो, तर हा तुमचा दृष्टिकोन आहे, माझा नाही. मी माझ्या पद्धतीने व्हिडिओ बनवते. आता कायांचं असं पण म्हणणं आहे की भूत कुठं गेलं, जी मला लागलेलं भूत होतं ती कुठं गेलं, असं म्हणणं आहे. तर भावा बहिणीनं माझा पाय दुखत होता. मी गेल्या 8 दिवसापासून म्हणते की माझा पाय दुखतोय, माझा पाय दुखतोय. माझा पाय त्या दिवशी पूनमताईपाशी होती त्या दिवशी मला भरपूर माझा पाय दुखायला लागला. त्यामुळे मला रात्री राजून 10 वाजता दवाखान्यात नेलं, म्हणजे घरून 10 वाजता हल्लो. तिथं पोचायला किती वेळ लागला, किती वेळ नाही लागला ही मला, कारण की मी श्रीगोंदा 10 किलोमीटर लांब असताना माझ्यावर काही गोष्टी अशा घडून गेल्या ती मला जाणवत नाहीत की माझ्यावर काय घडलं आणि काय नाही घडलं ते. ह्या गोष्टी सगळ्या जाणवल्या राजूनं. मला माहीत नाही काय झालं माझ्याबरोबर काय नाही ती. आता लागीर झाली, भूत झालं ही आता पूनमताई किंवा राजू ह्यांनी मला सांगितलं तुझ्याबरोबर अशी अशी गोष्ट घडलेली होती. आणि जी काय आपल्या लाईफमध्ये घडले, जे काय फॅमिलीमध्ये घडली, यूट्यूबचे आपले जी भाऊ बहीण आहे यूट्यूब फॅमिली, ह्यांना तर सांगण्यात येतच भाऊ बहिणींना, बरोबर आहे का नाही? तर मी म्हणलं नाही की मला लय मोठं भूत लागलंय, लय मला मोठी लागण झाले. मी तर स्वतःहून एक अंधश्रद्धा असते, एक श्रद्धा असते. मग आपल्याला अंधश्रद्धावरती विश्वास ठेवायचा का श्रद्धावरती विश्वास ठेवायचा हे आपल्यावरती अवलंबून आलं.
माझ्यावर काय गोष्टी होऊन गेल्या आणि काय गोष्टी होऊन नाही गेल्या हे मला माहीत नाही. पण तुम्ही सारखं सारखं जी जी बोलून मला मागला विषय जे तुम्ही मला काढताय ना की भूत कुठं गेलं, तुला भूत लागलं होतं, हे झालं होतं, ते झालं होतं, तर तुम्ही असं समजा की भूत लागलं बी होतं, भूत गेलं बी, किंवा माझ्या नवऱ्यानं पट्ट्याने हाणून लावलं ते असं समजा, किंवा तुम्हाला तिथं मी नाटक करत होती असं समजा. ज्यांना वाटत असेल की खरं होतं ही त्यांनी खरंच समजा. पण माझ्याबरोबर काय गोष्टी घडल्या आणि काय गोष्टी नाही घडल्या ही मला माहिती किंवा राजूला माहिती किंवा माझ्या फॅमिलीतून माहिती. माझी फॅमिलीतील सुद्धा जे मेंबर आहेत, जे माझे लोक आहेत माझ्या फॅमिलीमधून, त्यांनाही ज्यांना खरं खरं वाटायचं त्यांनी खरं धरलं.
खरं धरलं.
आणि पहिली गोष्ट तर मी माझ्या तुमच्या दाजीसमोर विचारते, होय हो, माझ्याबरोबर ह्या गोष्टी अशा किती वेळा झालेल्या तो तुम्ही किती म्हणजे कुठल्या कुठल्या टायमाला अर्धी अर्धी रात्री उठून तुम्ही माझ्याबरोबर म्हणजे अशा देवाचं म्हणजे अंगारा वगैरे किंवा लिंबू हे
हा? हो, बऱ्याच वेळा गोष्टी घडल्या बरं का ह्या. तर ही बऱ्याच वेळा गोष्टी घडल्या अशा. मला वाटतं एक 5-6 वेळा झाल्या अशा गोष्टी या.
म्हणजे माझ्या म्हणजे मला काय होतं नेमकं ज्यावेळेस मी असेल ना अशी हाय अशी नॉर्मल असेल, मला अचानकच काय होतं हे तुमच्या दाजींवर सुद्धा ह्या गोष्टी घडलेल्या आहेत.
ती का का डोकं असं दुखायला लागलं का नाही, किंवा असं डोकं जर ताण आला म्हणजे डोकं लई दुखायला लागलं ना तर असं त्रास जाणवतो म्हणजे असं.
म्हणजे काय भावना म्हणजे काय होतात मला गोष्टी,
असं भावना म्हणजे असं काहीच नाही, असं वाटत नाही एवढं. असं वाटतं जरा थोडं थोडं असं की बाहेर असं असल्यासारखं जाणवतं थोडं थोडं, पण नाही काय तसं काही नाही.
आणि काही पण बरळते म्हणजे आता हे तुमच्या दाजींवर सुद्धा ह्या गोष्टी घडलेल्या आहेत त्यांच्याबरोबर.
हा, दोन तीन घडल्या होत्या, पण नाही काय एवढं बरं का, नाही काय एवढं. ती डोक्यावर म्हणजे असं डोकं ते लागलं ना दुखायलंय, त्या डोक्याचा परिणाम आहे, म्हणजे डोक्यावर ही ताण आला म्हणजे दुखल्या म्हणजे ती असं होतं परिणाम, बाहेर असा बिसा काय नाही.
म्हणजे अचानकच जी तुम्हाला सांगते आता इथून हे मागं काही सोशल मीडियावरती सांगायची मला गरज नव्हती पडली, पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, ह्या गोष्टी आमच्या सासूबाईंनी सुद्धा त्यांना पण वाटलं की मला लागेर झाली, मला भूत लागले, असं झालं तसं झालं.
हां,
तर त्यांनी असं देवदुरुशी भरपूर केलेलं होतं. पण ज्या टायमाला माझ्या डोक्यावरती ताण येतो, तणाव येतो, त्या टायमाला ह्या गोष्टी माझ्याबरोबर मी असं बोलत जर असेल ना तर अचानकच ह्या गोष्टी माझ्याबरोबर अशा घडून जातात, त्या मला परत नंतर समजत नाही की बाबा काय काय झालं माझ्याबरोबर.
काय झालं असं डोक्यावर डोक्यावर परिणाम होतो डोक्यावर.
आणि ज्या ज्या टायमाला तुम्हाला सांगते ह्या अपरात्री सुद्धा अशा गोष्टी माझ्यावर घडलेल्या आहेत, रात्री रात्री सुद्धा माझ्या गोष्टी घडल्या आहेत, ह्या साक्षी पुराव्याला तुमचं दाजी येतं. मग थोडंसं माझं डोकं ठिकाणी आल्यानंतर मी बघते बाबा हे काय आहे, म्हणजे काय लावलंय असं, मग नेमका काय हा प्रकार मला पण नाही. मग तशाच काही गोष्टी माझ्याबरोबर घडून गेल्या होत्या त्या दिवशी पण. तर आता तुम्हाला सांगते बाहेरवासा सुद्धा ज्या आमच्या इथं तुम्हाला सांगते एक कपडे धुवायला गेलेले होते मी बाहेर. कपडे धुवायला गेल्यानंतर ना मला तिथं हा प्रकार म्हणजे झालेला होता, लागीर जे म्हणतात हे का.
हो.
2 महिने मी भरपूर असे आजारी होते भाऊ बहिणींना. त्यावेळेस आपल्याकडे यूट्यूबचे चॅनल नव्हतं किंवा काय नव्हतं, माझं नवीनच असं लग्न झालेलं होतं. नवीन लग्न झाल्यानंतर तुमचं दाजी मी गेलेलो होतो आणि तुमचं दाजी आमच्या दोघांचे जरा तुम्ही झाल्यामुळं तुमच्या दाजीनं मला तिथं ठेवलं, जिथं मी कपडे धुत होते त्या ठिकाणी वड्याला असं ठेवलं मला. आणि तुमचं दाजी घरी निघून आलं. घरी निघून आलं तर मी भिली तिथं, त्या वड्यामध्ये मी भिली. भिल्यामुळं मी 2 महिने कम्प्लिटली आजारी होते. किती?
2 महिने हो.
कंप्लीट 2 महिने आजारी होते मी. तेव्हापासून हा प्रकार माझ्याबरोबर घडतो आणि मग मला अचानकच काही गोष्टी अशा होऊन जातात, ती मला समजत नाही. आता कोणाला मस्करी समजायचंय मस्करी समजा, कोणाला खरं समजायचंय खरं समजा, हे तुमचं एक वैयक्तिक मत झालं भाऊ बहिणीनं. पण आता जी काय मला भाऊ बहिणीनं जे लावलंय ना, तुझं भूत कुठे गेलं, तुझं भूत कुठे गेलं, भूत लागलं होतं आता कुठं भूत गेलं. पण ज्या गोष्टी माझ्याबरोबर घडलेल्या आहेत ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. तर असं ज्यांना वाईट बोलायचं तिथं वाईट बोलणारच आहे, ज्यांना चांगलं बोलायचं तिथं चांगलं बोलणार आहे, बरोबर आहे. तर घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
आहे.